अरे आप आगे ना बूम बूम पकड़ के
मराठी
चलो स्टार्ट मराठी.
मराठी.
आव्हाड साहेब, एक मिनिट.
सर, आज आज बैठक झाली तर नेमकं काय बैठकीत काय कुठल्या विषयावर चर्चा झालेली आहे?
जितेंद्र आव्हाड बोलतोय. जितेंद्र आव्हाड बोलतोय.
बैठकीमध्ये निवडणूक प्रचार कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन होते, ते प्रेझेंटेशन झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
लोगो लोगो खाली आले बोट सर, सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जर तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
सर, काय प्रेझेंटेशन नेमकं सर?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
याचा अर्थ असा आहे का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या मागे ठेवून
मी मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आज पुढच्या दीड दोन महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या
हे भिगान भाऊ थोडं खाली घे ना.
तोंडावर येतोय थोडा खाली.
घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार. साधी घोषणा आमच्या तोंडात. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, Maharashtra त काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, त्याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
सर, पण कुठेतरी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली त्या प्रकारे शिवसेनेनी जागा वाटप केलेलं आहे.
आमिर, आमिर, आमिर भाई, थोडं खाली. आमिर भाई, बूम थोडा नीचे लो. खाली घे. थोडं खाली घ्या. RNO खाली घ्या थोडं.
हे बघा, ते असं असं कोएलिशन मध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज असतो, होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मन एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्या आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या दोन महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, याच्याबाबत चर्चा झाली हो.
बूमवर बूम आदळतो होतो.
म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार केला.
नाही नाही, पण असं काय ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या तसंच ठेवायच्या आणि थोडं
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का त्यावर?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, तर आम्ही नाराजी उघड व्यक्त करत नाही, पद्धत असते कोaliशन मध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्या गटात आहे.
मटावर खाली करू नको. एक एक स्टेप आणि धर सगळे बूम.
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काय म्हणत नाही.
सर, प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारताचा विमान घोटाळा प्रकरण, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टात त्याने केस दाखल करायला सांगितलं होतं सीबीआयला, सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे.
बीजेपी में शामिल हो जाओ, वाईट होके वापस हो गए, चल वॉशिंग मशीन है ना.
तर शिंदेच्या शिवसेनेचे जे आहे, शिंदेच्या शिवसेनेचे जे आहेत ते आज पहिली नावाची यादी जाहीर झाली, आठ जणांची नावाची यादी जाहीर झाली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
तर त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत, ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो? माझा काय संबंध?
त्यांचं त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना, त्या घरात काय उद्या शिजवायचं आहे, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे.
तर पण
मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा, उद्या वडे खा, आपलं काम नाही ना.
बरं आव्हाड साहेब, जवळपास सहा तास हेमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते, भेट झालेली नाही. त्यानंतर त्यांची गाडी ट्रायडंटच्या बाहेर निघताना दिसली, त्यामुळे खरं तर चर्चा सुरू झाल्यात. काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आहे? बैठकीमध्ये ते आले होते?
पुढे सरक ना थोडा.
नाही भेटले असतील तर मला माहित नाही, कारण का मी थोडा वेळ बाहेर गेलो.
सर, एकेकाळी गोविंदा काँग्रेसकडनं लढला होता, आज शिवसेनेत
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आज
अहो जेव्हा तो गोविंदा गोविंदा जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता, आता बाजूला केलेला माल आहे, आता तो कोणाकडे जाऊ दे ना, आम्हाला काय.
त्यांनी प्रवेश केला.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या, किन विषयों को लेकर चर्चा हुई?
हे मागे घे ना बाबा, फ्रेम मध्ये कुठे येतो?
आज सिर्फ प्रचार साहित्य, प्रचार के विषय क्या होना चाहिए, वो उस किस रूप में सामने आने चाहिए, कौन सी घोषणा होनी चाहिए, कि जैसे उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के मार, तो हम पूछ रहे हैं अब क्यों चाहिए मोदी मोदी सरकार, तो ऐसा सवाल जवाब क्या आएगा, उसके ऊपर हम बात करें.
फ्रेम ते आधी कधी एक्सपेक्ट ते बोलले का? बोलले कधी बोलले? नाही बोलले.
वंचित बहुजन आघाड़ी को लेकर कुछ चर्चा हुई है?
बिल्कुल चर्चा हुई है. हम अभी तक अम्बेडकर साहब को कह रहे हैं कि आप आ जाओ, आपका स्वागत है, बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे.
आमिर भाई, आमिर भाई, बूम सोडणे.
Maharashtra के और देश के हित में नहीं है कि अम्बेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए अगर कुछ हम कर, करेंगे तो आने वाली जनरेशन हमको, नस्ल हमको माफ नहीं करेगी.
एवढं खाली नको ठेवू. घे रे त्याच्या हातात बूम.
सर, लेकिन अंबेडकर साहब की तरफ से जो ट्वीट हुआ है उसमें ये जो है
बॉलीवुड एक्टर
नीचे
सवाल किया गया है कि जो लास्ट फोर सीजन में वर्ली में मीटिंग हुई उसके बाद से मीटिंग्स में जो है बुलाया नहीं जा रहा है,
देखो ऐसा है, ये छोटी छोटी बात, छोटी छोटी बातें हैं, छोटी छोटी बातें हैं, उसमें किस मीटिंग में बुलाया नहीं गया, किस मीटिंग में बुलाया गया, ये कोई चर्चा का विषय नहीं होता है.
खाली घ्या, खाली घ्या,
हाईट दे थोडी.
खाली घ्या.
अम्बेडकर साहब बहुत बड़े नेता हैं. हम मीटिंग किसकी होती है, हम लोग बैठते हैं, हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष हैं, हम लोग बैठते हैं.
ते थोडं पुढे ये.
अम्बेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है,
ऐक ना रे,
देखो ऐसा है कि
मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है।
अं, पूर्ण तोंडावर येत, थोडंसं खाली घे, खाली बस.
उनको उनको हम सब फोन करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं कि हम हम अम्बेडकर जी को कुछ बताते नहीं. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं. हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी. हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अम्बेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए आपको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा. ये
सर नव
बॉलीवुड एक्टर
आज के वक्त की जरूरत है.
सर सर नवनीत राणा, सर नवनीत राणा आहे.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, नव नवनीत
एकनाथ शिंदे की मौजूदगी में कैसे देखते हैं आप?
गोविंदा को ज्वाइन करने को लेकर सर.
जिस जमाने में गोविंदा हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था। अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है. रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी को चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना, रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है.
थोडा बूम खाली घ्यायला सांगा तोंडावर. तुझ्या तोंड दिसतंय का त्याच्यात त्यांचं? RNO चं बाईट करतोय.
भिवंडी सीट को लेकर नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी
कोण आहे तो? तुमचा माणूस आहे का?
किधर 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 शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा, मुझे बताओ
तक उधर.
सूत्र सर, सू- सर.
किसके पास है?